गणेशोत्सवाला आता अवघे 8च दिवस शिल्लक असताना अमरावतीत भक्तिभाव आणि उत्साहाची चाहूल लागली आहे. गल्लीबोळात ढोलताशांचा गजर, सजावटीचा झगमगाट आणि मूर्तिकारांच्या कार्यशाळा सुरू असलेली अंतिम रंग सजावट यामुळे शहरासह अमरावती जिल्हा बाप्पाच्या आगमनासाठी सज्ज झालाय. सद्यस्थितीत शहर व ग्रामीण भागातील मूर्तिकारांच्या कार्यशाळा चैतन्याने फुलल्या आहेत. श्री गणेश मूर्तींना रंगरंगोटी, डोळ्यांची आखणी, मोतीखडे, पितांबर व शेल्यांची सजावट करण्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. दिनांक 27 ऑगस्ट रोजी बाप्पांचं आगमन झाल्यानंतर अमरावतीच्या गल्लीबोळात भक्तिरस व उत्साहाचं वातावरण निर्माण होणार आहे. मूर्तिकारांचे आज दिवसरात्र होत असलेले जागरणच श्री गणरायाच्या साजिऱ्या रूपाला विलोभनीय रूप देत आहे. शहरासह जिल्ह्यातील गल्लीबोळात ढोल व सजावटीच्या झगमगाटाची जय्यत तयारी सुरू आहे. प्लास्टर ऑफ पॅरिस अर्थातच POP वापराबाबत निर्णय देण्यासाठी झालेल्या विलंबामुळे यंदा मूर्ती घडविण्याचं काम उशिरा सुरू झालं. परिणामी मूर्तिकारांना अतिरिक्त मजुरांच्या सहाय्याने रात्रंदिवस जागरण करून मूर्ती घडवाव्या लागत आहेत. POPच्या किमती स्थिर असल्या तरी मजुरी वाढल्याने मूर्तींच्या दरात 10 ते 15 टक्क्यांनी वाढ झाली आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मूर्तींचे तसेच काही उत्साही गणेश भक्त आपल्या घरी गणपती बाप्पांच्या आगमनाचं स्वागत ढोल ताशांच्या गजरात करीत असतात. त्या अनुषंगाने 2-3 दिवसात बाजार सजणार आहे. काही ठिकाणी विक्रीला सुरुवातही झाली असून नागरिक मूर्तीची बुकिंग करतायत. आपल्या घरची विघ्नहर्ता बाप्पांची मूर्ती अधिक देखणी, आकर्षक असावी यासाठी पितांबर, फेटा, रंगीबेरंगी दागदागिने, मोतीखडे यांची सजावट करण्याच्या मागण्या मूर्तिकारांकडे मोठ्या प्रमाणात येत आहेत. मूर्तींना मोती, रंगीत खडे, झगमगीत दागिने व कपड्यांची जोड देऊन त्यांना उठावदार रूप दिलं जात आहे. साध्या मूर्ती आणि विशेष सजावट असलेल्या मूर्तीच्या दरात मोठा फरक पडतो. मात्र भक्तांसाठी किमतींपेक्षा गणेशाचं सुंदर रूप महत्त्वाचं असल्याचं मूर्तिकारांनी सांगितलंय. काळानुसार गणेश मूर्तीच्या सजावटीत बदल होत आहेत. यंदा शाडू व POP मूर्तींना अधिक जिवंतपणा आणण्यासाठी कपड्यांचं पितांबर, शेला, फेटा यांचा साथ देण्यात येत आहे. खास करून जाळीदार वेल्वेट काठापदरांच्या कपड्यांपासून बनवलेले सजावट भक्तांच्या पसंतीस उतरत आहे. Bureau report, RCN news.